Sthairya फलटणकरांचं हक्काचं व्यासपीठ.
ह्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा करण्याच्या संबंधाने जी समिती गठीत करण्यात आली आहे त्याला नगरपालिकेने परवानगीसुद्धा दिलेली आहे आणि त्याप्रमाणे पुढची वाटचाल चालू आहे. आणि त्याचप्रमाणे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी यांच्यासुद्धा पुतळ्याच्या संबंधाने स्वतः दादासाहेब चोरमले, नगरपालिका आणि आम्ही सर्व एकत्रित येऊन त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून त्या चौकसुद्धा सु सुशोभित करण्याच्या दृष्टीने त्याची वाटचाल पुढे चालू आहे. आता मी आपल्याला सांगितले ही कामं सर्व मंजूर असणारी आणि तो जी आरसुद्धा मी आपल्याला दाखवू शकतो, अशा प्रकारची ती कामं आहेत. ह्याच्यामध्ये माझं एकच मत असेल, या पुतळ्यांवरून आणि महापुरुषांवरून जातीभेद न करता त्या ठिकाणी हे आपले सर्वांचेच आहेत, ते एकत्रित येऊन पुढे जाण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करूया, यशस्वीपणे प्रयत्न करूया आणि ही सर्व कामं चांगल्या प्रकारे आपण त्या ठिकाणी फलटण शहर विकसित होत असताना ह्या मा मानवांच्या सुद्धा आठवणी राहतील अशा प्रकारे आपण सर्वजण निर्णय करूया. फलटण शहरामध्ये सध्या ज्या ठिकाणी महापुरुषांचे पुतळे आहेत तो चौक विकसित करणे आणि त्याचबरोबर पुतळे करण्याच्या दृष्टिकोनातून काही बातम्या ऐकल्या. अनेक वेगळ्या प्रकारचं त्याच्या माध्यमातून राजकारण करण्याचा काहीतरी प्रयत्न कुणाचा चालला आहे असं लक्षात येत आहे. वास्तविक पाहता गेल्या अनेक वर्षांपासून हे चौक विकसित व्हावे असा दृष्टिकोन ठेवून त्या ठिकाणी फलटण नगरपालिकेच्या माध्यमातून श्रीमंत रामराजे साहेब असतील, श्रीमंत रघुनाथराजे असतील आणि सर्वच नगरसेवक त्या ठिकाणी काम करत होते. आणि ह्याच वर्षी फलटण शहरामध्ये चांगल्या प्रकारे जिथं महापर महापुरुषांचे पुतळे आहेत ते चौक विकसित व्हावे अशा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी श्रीमंत रामराजे साहेब आणि आमदार दीपकरावजी चव्हाण साहेब यांनी प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी शासनाच्या निधीतूनच त्या ठिकाणी महात्मा फुले चौक ते श्रीमंत मालोजीराजे, त्याचबरोबर शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी पुतळा अर्धपुतळा असलेला तो चौक आणि डॉक्टर बाबासाहेब भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असणारा डॉक्टर आंबेडकर चौक हे विकसित करण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी शासनाने श्रीमंत रामराजे साहेब आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून त्यांनी शासनाला जी विनंती केली होती ती मान्य केली आणि सव्वीस चोवीस ऑगस्ट एकोणीसशे तेवीस रोजीच महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागाने ह्या ठिकाणी माझ्याकडं तो जी आर देखील उपलब्ध आहे, तो सुद्धा मला देता येईल. त्या ठिकाणी त्यांनी निर्णय केला आणि महात्मा फुले चौ चौक ते श्रीमंत मालोजीराजे पुतळा हा संपूर्ण भाग विकसित करण्यासाठी त्रेसष्ट लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेला आहे. आणि याच्या हा निधी केवळ उपलब्ध झाला नाही तर आता टेंडर प्रोसेससुद्धा त्याची चालू झालेली आहे. म्हणजे प्रकरण एवढं पुढं गेलेलं आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज चौक विकसित करण्यासाठी साठ लाख आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक विकसित करण्यासाठी साठ लाख अशा प्रकारचा निधी चोवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसलाच उपलब्ध झालेला आहे, हे मी आवर्जून ह्या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि याकरता श्रीमंत रामराजे साहेब आणि आमदार दीपकरावजी चव्हाण साहेब ह्या दोघांनी पत्र दिली होती. फलटण तालुक्यातील अनेक युवकांचा एक थोडासा भावनिक विषय होता की संभाजी महाराजांचा आजोळ आणि संभाजी महाराजांचा पुतळा हा फलटण शहरामध्ये असायलाच पाहिजे आणि त्या दृष्टीने निर्णय झाला, पुतळाही त्या ठिकाणी तयार करण्यात आला आणि प्रत्यक्षात पुतळा सांस्कृतिक भवनच्या समोर त्या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे. आता फक्त त्या ठिकाणी थोडंफार काम आणि त्याचा कार्यक्रम एवढाच त्या ठिकाणी विषय राहिलेला आहे. याचबरोबर आपण ज्या ठिकाणी महात्मा गांधींचा पुतळा होता त्या ठिकाणी नगरपालिकेने रामराजांच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी महात्मा गांधींचा बैठा पुतळा त्या ठिकाणी तयार करून तोही बसवण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर महात्मा फुल्यांचा पूर्णकृती पुतळा हा तयार झालेला आहे, म्हणजे पूर्ण झालेला आहे, अगदी ब्रॉन्झचा मेटलसहित तयार झालेला आहे आणि तो बसवण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी चर्चा करून बसवण्याचा त्या ठिकाणी निर्णय हा होत आहे. आणि त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाही पुतळा तयार झालेला आहे आणि तो सुद्धा आंबेडकर चौकामध्ये त्या ठिकाणी बसवण्याच्या दृष्टीने सर्वांना विश्वासात घेऊन तो सुद्धा निर्णय करण्याचं कामकाज त्या ठिकाणी चालू आहे, हे या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो. यामध्ये ज्या वेळेला आदरणीय नामदार अजितदादा साहेबांनी जो निर्णय घेतला आणि त्या निर्णयाबरोबर आमदार साहेब, रामराजे साहेब, आपण आम्ही सर्वच मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सरकारमध्ये गेलो, त्याचवेळी हा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आला आणि रामरायांना जे न काही नगर विकासासाठी पैसे देण्यात आले, आमदार साहेबांना जे काही देण्यात आले, त्यामधून हा निधी त्या ठिकाणी आधीच उपलब्ध झालेला आहे, हे मला आवर्जून आपल्याला सांगवायचं आहे. आणि शिवाजी महाराजांचा पूर्णकृती पुतळा आणि तो सुद्धा घोड्यावरचा पुतळा असावा अशी अनेक असंख्य तरुणांची जी काही इच्छा आहे त्यानुसार त्या ठिकाणी ट्रस्ट फॉर्मेशन करण्यात आलं.
ट्रस्ट फॉर्मेशन करून पुतळ्याच्या संबंधाने ऑर्डरसुद्धा पुतळ्याची देण्यात आलेली आहे आणि पुतळ्याचं कामकाज त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे, हे आवर्जून मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि तो सुद्धा पुतळा काही वेळातच, कारण मी स्वतःच गेल्या वेळेला ज्या वेळेला आपण छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मिरवणूक काढली होती त्यावेळी सर्वांची विनंती होती की तुम्ही त्या ठिकाणी पुतळा करायचा अशा प्रकारचा शब्द आम्हाला द्या, तसा प्रकारचा शब्द दिला आणि ह्या तरुण मंडळींच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी समिती त्या ठिकाणी आपण गठीत केली आणि त्या समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची ऑर्डरसुद्धा त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि जवळपास वीस लाखाच्या अधिक त्या ठिकाणी खर्चून हा पुतळा काही वेळातच आपल्याला तयार होताना दिसणार आहे. परंतु महात्मा फुल्यांचा पुतळा आणि भारतरत्न डॉक्टर आंबेडकर यांचा पुतळा त्या ठिकाणी पूर्ण झालेला आहे आणि कधीही आपल्याला त्या ठिकाणी ब-, त्या ठिकाणी आपल्याला हे पुतळे उभे करता येतील अशा प्रकारची परिस्थिती आहे. माझ्या माहितीप्रमाणे फलटण नगरपालिकेमध्ये फलटण नगरपालिकेच्या नगरसेविका सौ चोरमले, वैशालीताई चोरमले यांनी स्वतःच्या खर्चाने त्या ठिकाणी साध्वी अहिल्याबाई राजमाता इंदोर यांचा पुतळा त्या ठिकाणी करण्याच्या दृष्टीने त्यांनी ठराव मांडला होता आणि त्या स्वतः नगरपालिकेला करून देणार होत्या. त्यावेळेला काही जणांनी ह्या ठरावाला विरोध केला, ते कुणी ठरावाला विरोध केला ते जर आपण पाहिलं तर आपल्या अनेक गोष्टी लक्षात येतील. परंतु तरीसुद्धा स्वतः दादासाहेब चोरमले हा साध्वी अहिल्यादेवी राजमाता इंदोर यांचा पुतळा करून देणार आहेत आणि ते सुद्धा काम जो काही खर्च येईल तो नगरपालिका असेल, शासन असेल किंवा आमच्या माध्यमातून आम्ही सुद्धा तो पूर्ण करायला पूर्णपणे कटिबद्ध आहोत. त्यामुळं विनाकारण काहीतरी पुतळ्यांच्या पाठीमागून थोडंफार काहीतरी पैसे मी देणार आहे, पत्र देणार आहे वगैरे वगैरे जे काही चाललेलं आहे त्याला मला वाटतं पूर्णविराम देऊन सर्वांनी एकत्रित येऊन जे काही मंजूर झालेलं आहे त्याच्या पाठीमागं उभं राहून हे व्यवस्थित सर्व कामं करून घेण्याची आवश्यकता आहे. आणि करत असताना मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा तर होतेच होते आणि त्याचबरोबर मुख्य उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब ह्या सर्वांनी सहकार्य केलेलं आहे, त्यांचेही मी आभार मानू इच्छितो. आणि सर्व हे पुतळ्याला लागणारे जे काही जे काही नियम असतील त्या नियमा अनुसरून ज्या काही परवानग्या घ्याव्या लागतात त्या घेण्याची सुद्धा प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू केलेली. संभाजी महाराजांचं केल्यामुळे तो पूर्ण अनुभव पाठीशी आहे. आणि मला आपल्याला हे निदर्शनाला आणून द्यायचं आहे की ज्यावेळेला फलटण खंडाळा मतदारसंघ होता आपण लोणंद लोणंदहून फलटणला येतो, त्या ठिकाणी अहिल्याबाईंचं स्मारक त्या ठिकाणी रामरायांच्याच पुढाकाराने त्या ठिकाणी करण्यात आलं. त्यामुळं जाती जातीमध्ये काहीतरी आम्ही करतोय आणि आता आमच्या मागे असा जो काही केविलवाणा प्रयत्न चाललेला आहे त्याला मला वाटतं पूर्णविराम देण्याची गरज आहे. हे जाती जातीसाठी काही नाही, हे आपल्यामध्ये थोर ज्या काही महामानव होऊन गेले, काही व्यक्ती झाल्या, त्यांच्याकरता आपण हे करत आहोत. त्यांचा आदर्श घेऊन पुढे जाण्याच्या दृष्टीने आपण हे सर्व करत आहोत. यामध्ये कुठल्याही जातीचं समाधान करण्यासाठी काही होत नाहीये, तर त्यांचा आदर्श घेऊन पुढं सर्वांनीच जायचं आहे. आणि मी नेहमीच म्हणत आलेलो आहे की महामानव महापुरुष हे आपल्या सर्वांचे आहेत, ते काही कुठल्या जातीच्या चौकटीत घालण्याचं आणि बंधनात घालण्याचं कारण नाही. हे सर्वांचे आहेत आणि सर्वांनीच एकत्रित घेऊन पुढं पुढची वाटचाल करण्याची गरज आहे, एवढंच लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. असं काही कोणी समजू नये की शिवाजी महाराज म्हटलं की फक्त मराठ्यांचेच, साध्वी अहिल्यादेवी म्हटलं की फक्त धनगरांच्याच, असा विषय नाही, ते आमच्यासुद्धा आहेत. डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वांचेच आहेत, संविधान त्यांनी निर्माण केले आणि त्याप्रमाणे आपण चाललेलो आहे. महात्मा फुलांनी शिक्षणासाठी महिलांसाठी केलं, आज अनेक महिला शिकत आहेत. त्यांनी कुठल्या एका समाजासाठी नाही, सर्वांसाठी त्या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळं त्या ठिकाणी असा काही कुठला विषय कुठल्या जातीचा न घेता सर्व फलटणकर, फलटण तालुक्यातल्या सर्वांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्रित येऊन हे जे रामराजे साहेबांच्या, आमदार साहेबांच्या माध्यमातून जे काही मंजुऱ्या मिळवलेल्या आहेत त्याच्या पाठीमागे ठामपणे उभं राहण्याची भूमिका घेऊन ते आपण चांगल्या प्रकारे हे संपूर्ण चौक विकसित करून घेऊया, एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sthairya न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.